दरम्यान विधानभवनातल्या लॉबीमध्ये शिंदे गटातल्या राड्यानंतर आमदार थोरवे विधानभवन प्रांगणात आले. त्यावेळी महेंद्र थोरवे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारताच मंत्री शंभूराज देसाई देखील तिथे आले. यावर आपण बोललो, आता पुन्हा थोरवेंना कशाला विचारता असं शंभूराज देसाई म्हणाले. पाहूया नेमकं काय घडलं.
झाले ना? नाही नाही,
ऐका सर, जेवढा ज्या पद्धतीने एस्केलेट होत आहे त्यांच्या समोर बोललेलं काय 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 आता एवढे मीडियाचे कॅमेरे एवढे मीडियाचे कॅमेरे आहेत, त्यांच्या समोर दोन शब्द.
मी बोललो ना, एक मिनिट, ते एवढं सांगतील. मंत्री, अरे मंत्री महोदय जे बोलले ते योग्य आहे एवढं सांगतील ना ते. मी बोललो हे व्यवस्थित, तुम्ही सांगा. मंत्री महोदयांनी सांगितलं, नका काय बोलू, आपल्याला वाढवायचं.
काय काय घडलं?
काही घडलं नाही हो.
काय मराठीत सांगा.
चला मला जाऊ दे, अरे मला जायचंय. बरं.
आणि ते काम त्यांना करण्यासाठी मी सांगितलेलं होतं आणि कालच्या बोर्ड मिटिंगला त्यांनी ते काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक दादा भुसेंनी ते काम घेतलं नाही. आणि त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही. तर थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमच्यात थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांच्यात परत बसून.